नमस्कार. काल म्हणजे तेवीस जुलैला आपण आकाशवाणी मुंबईचा पहिला प्रसारण दिवस साजरा केला. आता आज आपण त्याबद्दल काही बोलणार नाही, पण याच रेडिओचा इयत्ता तिसरीमध्ये आपल्याला मी आहे रेडिओ नावाचा एक जो धडा होता, पान नंबर पंचवीसवर हा धडा आपल्याला होता आणि याचे लेखक होते दी बा मोकाशी. दी बा मोकाशी म्हणजे आजचे प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते परेश मोकाशी यांचे वडील. परेश मोकाशी म्हटलं की डोळ्यासमोर पहिल्यांदा एलिझाबेथ एकादशी हा त्यांचा सुंदर असा चित्रपट येतो. आमचं भाग्य की मला आणि सौ पद्माला एलिझाबेथ एकादशीमध्ये छान अशा भूमिका साकारायला मिळाल्या. तर हे दिबा मोकाशी साहित्यिक म्हणून अवघ्या मराठी रसिकांना माहीत आहेच, पण आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये त्यांचे काही धडे होते, त्यापैकीच इयत्ता तिसरीचा हा दहावा धडा मी आहे रेडिओ, या धड्याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. म्हणजे पुन्हा एकदा त्या आठवणींना उजाळा देऊयात. धडा सुरू होण्याच्या पानावरच एक रम्य असं चित्र दिसतंय की एका टेबलवर रेडिओ आहे आणि त्याच्यासमोर काही बच्चे कंपनी आणि त्यांना गोष्ट सांगणारे त्यांचे मामा बसलेले आहेत. आतून एक गृहिणीही डोकावते. असं एका छान अशा आनंदी घराचं चित्र वरती दिसतंय आणि आपला धडा सुरू होतोय. मी आहे रेडिओ. रात्रीची वेळ. आम्ही रेडिओसमोर बसलो होतो आणि मी मुलांना म्हणालो, एक कोडं घालू का? आता रात्रीच्या वेळी हा रेडिओ आम्हाला किती वातावरण सुंदर करायचा हे आपण सगळेच जाणतो. म्हणजे रात्रीचा तो टप्पा हा बिनाका गीतमाला असेल किंवा इतर गाण्यांचे प्रोग्राम असतील, अगदी आपली आवडसुद्धा यामध्ये येते. हे सगळं आपण जेवणाच्या वेळी किंवा बिछाण्यावर पडल्या पडल्या आनंदानं ऐकायचो आणि रात्र बहरून यायची किंवा रात्रीचा जो एक उदासपणा, भीषणता असते अंधाराची, ती या रेडिओच्या आवाजामुळं कुठल्या कुठं पळून जायची.
आकाशवाणी पुणे, माधुरी कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधानांची ग्वाही. नागपूर देशाचं लॉजिस्टिक हब होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास.
धड्याची ही सुरुवात अशी रम्य लेखकानं बनवली आहे.
जुन्या मुंबई पुणे महामार्गावर अपघात, सात ठार, दोन जखमी.
मुलं ओरडली, घाला. मी म्हणालो, ऐका, तो घरचा आहे पण नात्याचा नाही, त्याला जीव आहे पण तो जिवंत नाही.
अरबी समुद्रानं उधाण, कोकण किनारपट्टीचं मोठं नुकसान. आणि आज पावसाचा दिवस, कोकणासह विदर्भात अतिवृष्टीचा इशारा.
तो गप्प झाल्यावर आपल्याला चैन पडत नाही, पण ओरडला तर राग येतो.
आता सविस्तर बातम्या.
ओळखा पाहू कोण? मुलांनी खूप विचार केला, त्यांना उत्तर सुचेना. ती म्हणाली, मामा हरलो. मी कोड्याचं उत्तर सांगणार इतक्यात रेडिओ सुरू झाला. रेडिओवर मुलांसाठीच कार्यक्रम सुरू होता. त्यातून आवाज आला, कोड्याचे उत्तर रेडिओ.
आता इथून पुढं लेखकानं रेडिओ स्वतः आपली स्वतःची माहिती देतोय अशी एक छान कल्पना मांडलेली आहे. त्या वयामध्ये ही कल्पना खूपच भन्नाट वाटलेली होती आणि मी सुद्धा आमच्या घरातल्या रेडिओसमोर उभारून तो खरंच काय असं बोलेल का, आपल्याशी संवाद साधेल का, या बालिश कल्पनेमध्ये, म्हणजे ते वय दुसरी तिसरीचं म्हटलं तरी तसं स्वप्नाळू आणि कल्पनांमध्ये अडकून पडणारं, त्यामुळं रेडिओ खरंच आपल्याशी बोलेल का असं त्या वयामध्ये वाटायचं. मी रेडिओकडं पाहिलं, रेडिओनेच उत्तर दिलं होतं. मी म्हणालो, तू का रे मध्ये बोललास? रेडिओ म्हणाला, मामा, मुलं मला फार आवडतात, मी माझी गोष्ट त्यांना सांगू का? मुलं ओरडली, सांग सांग. मग रेडिओच स्वतःची गोष्ट सांगू लागला. तो म्हणाला, मुलांनो, माझा जन्म साठेक वर्षापूर्वी झाला. आता साठेक म्हणजे त्यावेळचे. हे पुस्तक आहे जवळपास एकोणीसशे एकोणसत्तर साली प्रकाशित झालेलं, म्हणजे प्रथम आवृत्ती त्याची एकोणीसशे एकोणसत्तरची आहे. त्यामुळं त्यानुसार साठ एक वर्ष आणि आतानुसार जवळपास शंभरी गाठत आलेला रेडिओ. आरंभी मला बोलता येत नव्हतं. जगदीशचंद्र बोस व मार्कोनी यांनी मला बोलायला शिकवलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण खूप दूरवर बोलणाऱ्याचा आवाज क्षणभरही उशीर न लावता मी तुम्हाला ऐकवतो. हेच पाहा ना, लंडन शहर किती दूर, साता समुद्रापलीकडं, पण तिथली बातमी तुम्हाला ताबडतोब ऐकायला मिळते. मी नुसत्या बातम्याच देतो असं नाही हा, मी आणखीही खूप खूप कामं करतो. सांगा पाहू कोणती ती? मीना म्हणाली, तू बासरी वाजवतोस. बंडू म्हणाला, तू क्रिकेटच्या सामन्याचं वर्णन करतोस. रेडिओ म्हणाला, ही कामं तर मी करतोच, पण माझी इतरही खूप कामं आहेत. पूर आला की मी त्याचा इशारा देतो. जहाज बुडू लागलं की मी इतर जहाजांना मदतीसाठी बोलावून घेतो. वादळ पाऊस येणार असेल तर त्याची आगाऊ सूचनाही मी देतो. तेनसिंग एव्हरेस्ट शिखर चढून गेला ते मीच सर्वांना प्रथम सांगितलं. लोकांना शिकवण्याचं कामही मी करतो. चांगलं पीक कसं काढावं हे सांगतो. शेतकरी आपल्या शंका मला विचारतात आणि मी त्यांना सल्ला देतो. अगदी सकाळी सकाळी जेव्हा आम्हाला जाग यायची, म्हणजे शाळेला जाण्यासाठी आम्ही आवरायला लागायचो, त्यावेळेला रेडिओवर शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम सुरू असायचा. त्याचं नाव आता निश्चित सांगता येणार नाही, पण शेतीविषयक या कार्यक्रमाचे जे निवेदक असायचे त्यांचे आवाज मात्र अगदी खणखणीत अस्सल मराठमोळ्या मातीतले शेतकरी कुणीतरी बोलतोय अशा पद्धतीचे असायचे. आणि त्यामध्ये जी काही गावांची नावंसुद्धा अगदी लक्षात राहिली. निफाड, लासलगाव वगैरे वगैरे, कांद्याची बाजारपेठ किंवा काही रसायनांची नावं, पालाश वगैरे वगैरे, हे जे काही ते सांगायचे ते अगदी घट्टपणे कानामध्ये आणि मनामध्ये बसलेलं आहे. शेतीबद्दल तेव्हा काहीच कळत नव्हतं, मात्र त्यामुळं रेडिओच्या या माहितीमुळं आपण शेतामध्ये जाऊन उभे आहोत, छान असं पीक सभोवती डवरलेलं आहे आणि सुंदरपणे त्या शेताचा आपण आनंद घेतोय असं त्यावेळी वाटायचं.
कोणी शेतकरी चांगलं पीक काढतो, मी त्याचं कौतुक करतो, मग इतरही चांगलं पीक काढू लागतात. मी भजनं म्हणतो, लोकांना ती फार आवडतात. सकाळी मी भूपाळी म्हणून लोकांना उठवतो आणि रविवारी मुलं माझ्या भोवती गोळा होतात, मग मी त्यांच्यासाठी गाणी म्हणतो, गोष्टी सांगतो. खरोखरच म्हणजे सकाळी तर आम्हाला जाग सर्वांनाच यायची. ती जी काही अभंगवाणी वगैरे सकाळी भावगीतं भक्तिगीतं असायची त्याच्यामुळं आणि खूप प्रसन्न वाटायचं. म्हणजे रेडिओ हा आम्हाला जागं करण्यामध्ये सुंदर अशी भूमिका त्यावेळी पार पाडायचा. तीच गोष्ट संध्याकाळची. संध्याकाळसुद्धा अतिशय रम्य बनायची ती याच्यावरच्या भेदिकं, धनगरी ओव्या, भारुडं किंवा लोकसंगीताचे, लोककलाकारांचे जे कार्यक्रम रेडिओवर सादर व्हायचे त्यामुळे संध्याकाळ खरोखरच अगदी गावरान अस्सल अशी, एखाद्या आपण खेड्यामध्ये बसलेलो आहोत आणि छान असा संध्याकाळचा तो अंधार, दिव्यांचे उजेड, कंदिलांचे वगैरे लागलेले आहेत आणि आपापली कामं आटपून शेतकरी वगैरे घराकडे परतलेले आहेत आणि त्यावेळी हे काही मनोरंजनाचे अस्सल लोकगीताचे कार्यक्रम सुरू आहेत असं वाटायचं. दुपारची शाळेला जातानाची ती वेळ आणि त्याच्यावर कामगारांसाठी कार्यक्रम, त्याचं ते शीर्षक संगीत आणि मग एक से एक शाहीर साबळे असतील, पिराजी सरनाईक असतील किंवा इतर अनेक मराठमोळ्या लोककलाकारांचे गायनाचे कार्यक्रम याच्यावरती वाजायचे आणि शाळेला जाताना मन अगदी प्रसन्न व्हायचं. तर मी गोष्टी सांगतो, दिवसभर अधूनमधून माझे कार्यक्रम सुरूच असतात. रोज नेमाने मी बातम्या सांगतो, गाणी म्हणतो, निरनिराळ्या सणांची माहिती देतो. एवढंच नव्हे तर तुमच्या अभ्यासाचे पाठही मी घेतो. तुमचे मामा म्हणाले ते खरं आहे, मी नात्याचा नाही पण घरचाच आहे. रविवारचा बालोद्यान हा कार्यक्रमसुद्धा आमचा असाच अतिशय जिव्हाळ्याचा असायचा. त्यामध्ये कितीतरी म्हणजे साने गुरुजींची वगैरे अशी गाणी, समूहगीतं कानावरती पडायची किंवा पाठ्यपुस्तकातल्या कवितासुद्धा काही वेळा मला आठवत आहेत की छान अशा संगीत चाल लावून रेडिओवरून ऐकायला मिळायच्या. यामध्ये माझ्या मामाची रंगीत गाडी हे गाणं जयवंत कुलकर्णींच्या आवाजातलं आठवतं आहे किंवा घाल घाल पिंगा वाऱ्या हे सुद्धा छान असं बसवलेलं गाणं आज आठवतं आहे. तर रेडिओचा हा धडा आणि याचा हा शेवट. इतक्यात घड्याळाचे ठोके वाजले. रेडिओ म्हणाला, मुलांनो आता आपला कार्यक्रम संपला, पुन्हा आपली भेट उद्या सकाळी, नमस्ते. दिबा मोकाशी यांचा हा धडा त्यावेळी मनाला खूपच भावलेला होता आणि खरोखरच खूप प्रसन्न वाटायचं. धड्यांना असणारी चित्र हा तर अगदी जिव्हाळ्याचा भाग असायचा आणि त्यामुळे या धड्याला जे एक चित्र सुरुवातीला दिलेलं आहे, मुलं सगळी रेडिओभोवती बसलेली आहेत आणि छान गप्पा मारत आहेत, हे खूपच आनंददायक वाटायचं.
आकाशवाणी मुंबई. माधुरी कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधानांची ग्वाही. नागपूर देशाचं लॉजिस्टिक हब होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास.
अशा पद्धतीचं वातावरण प्रत्येक घरी असावं गप्पा गोष्टींचं.
जुन्या मुंबई पुणे महामार्गावर अपघात, सात ठार, दोन जखमी.
आणि अक्षरशः ज्यांना आपण निर्जीव समजतो अशा वस्तूसुद्धा बोलत्या व्हाव्यात असं या धड्यामधून एक आशावाद जागा व्हायचा.
अरबी समुद्राला उधाण, कोकण किनारपट्टीचं मोठं नुकसान आणि आज पावसाचा दिवस, कोकणासह विदर्भात अतिवृष्टीचा इशारा.
तर आज आपण मुंबई आकाशवाणीच्या कालच्या स्थापना दिनानिमित्त इयत्ता तिसरीमधला आपला जुना धडा मी रेडिओ बोलतोय हा दिबा मोकाशींचा धडा आपण पुन्हा एकदा त्याला उजळणी दिली आणि तुम्ही ती छानपैकी ऐकून घेतली.
आता सविस्तर बातम्या.
असंच आपण पुन्हा पुन्हा आठवणींमध्ये रमूयात. नंतर भेटूयात आणखीन एखाद्या कविता किंवा धड्याचं वाचन घेऊन. धन्यवाद.